मित्रांनो, आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या निमित्ताने आपण या वारुळाचं पूर्ण माहिती घेऊया. नागपंचमी साजरी करायची याचं कारण नागाची पूजा करायची मात्र वारुळ वाचवायची, वारुळाची पूजा करायची आणि नाग वाचवायचा, असे दोन जीव वाचवण्याचं खूप मोठं काम या नागपंचमीच्या निमित्ताने होतं. नागपंचमी का साजरी करायची तर ही वारुळं वाचली पाहिजे तर आपण शेती करू शकतो, कारण मुंग्या दरवर्षी 50 टन खत निर्मिती करतात प्रति स्क्वेअर किलोमीटरमध्ये पृथ्वीवरती. आणि ही जी वारुळ आहे ती आपण त्याची पूजा करतो, त्याला निवड ठेवतो, तो शाकाहारी असतो, तो मुंग्यांसाठीच असतो, सापासाठी नसतो. मात्र साप आणि मुंग्या यांचं नातं खूप घनिष्ठ आहे आणि सापाची पिल्लं यावेळेला बरोबर बाहेर पडलेले असतात. काही ज्या वेळेला मुंग्यांची वारुळं त्यांच्याकडून सोडली जातात त्यावेळेला साप कधीतरी त्याच्यात एंट्री करतो, काही घोरपडी करतात आणि मग आयत्या बिळात नागोबा अशी ती एक म्हण आहे. आणि ही वारुळं काळानुसार वाचणं गरजेचं आहे. वारुळाचं वय विचाराल तर 2 ते 3 लाख वर्षापूर्वीचे वारुळ आहे आणि आपण सहज तिथं ट्रॅक्टर लावतो, JCB लावतो आणि ते काढून टाकतो. अजिबात काढू नका. जेवढं वारुळ 5 फूट जमिनीच्या वर आहे तेवढंच ते जमिनीच्या खोलवर असतं. इथं बोरवेलसुद्धा घेतलेलं असतं मुंग्यांनी आणि इथं पाणी आहे आणि म्हणूनच ती एवढी वसाहत मोठी वाढलेली आहे. याच्यात एकच राणी असते आणि बाकीच्या सगळ्या कामकरी मुंग्या असतात, सैनिक असतात, यांची खूप मोठी युद्धही होत राहतात. पण नागपंचमी साजरी करताना आपल्या शेताच्या बांधावर असणारी वारुळ पूजणं गरजेचं आहे. त्या वारुळात आपण जो निवड ठेवतो, दिंड ठेवतो, सगळा शाकाहारी बतासे, लाया, हे सगळं आपण ठेवत असतो आणि हे सगळं मुंग्यांचं खाद्य आहे, सापाचं नव्हे. पूर्वीच्या लोकांना हेही माहीत होतं की हे सगळं खाद्य जे आहे ते मुंग्यांचं आहे, साप कधी दूध पित नाही हे त्यांनाही माहीत होतं आणि म्हणून त्याची पूजा शाकाहारी नैवेद्य ठेवून केली जाते. म्हणून नागपंचमी साजरी करायची, कारण आपल्या शेताच्या बांधावरची वारुळ वाचली तर खत निर्मितीचे कारखाने वाचतील, म्हणून नागपंचमी साजरी करा.